सांडले तरी बेहत्तर, अहो रक्त सांडले तरी बेहत्तर, मोडू तयांची हाडे. रक्त सांडले तरी बेहत्तर, मोडू तयांची हाडे. अन खबरदार जर कोणी तोडील तपोवनातील झाडे.
आहा!
खबरदार जर कोणी तोडील तपोवनातील झाडे. कोरोनात तुझ्या श्वासांचे, कोरोनात तुझ्या श्वासांचे सुमार भरले भाडे.
साध्य ना, साध्य ना, हाय साध्य. वा.
कोरोनात तुझ्या श्वासांचे सुमार भरले भाडे. आणि जीवन तुझला मोफत देती हिरवी हिरवी झाडे.
झाडे.
जीवन तुझला मोफत देती हिरवी हिरवी झाडे.
तुझला मोफत दे.
खादी कपडे अंगावरती, खादी कपडे अंगावरती घालतो सजे जाडे. खादी कपडे अंगावरती घालतो से. ही झाकून ठेवी लाज तुझी, ही झाकून ठेवी परोपकारी झाडे. लाज तुझी ही झाकून ठेवी परोपकारी झाडे. मजल्यावरती मजले चढले, मजल्यावरती मजले चढले सात खणांचे वाडे. मजल्यावरती मजले चढले सात खणांचे वाडे. अन तुला रक्षण्या दारा खिडके, तुला रक्षणा दार खिडके बनली मोठी झाडे. तुला रक्षण्या दारा खिडके बनली मोठी झाडे. पिढ्या पिढ्यांची नाव किनारी, पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावता आले नाडे. नाडा बनवतो आपण झाडा, त्याचा नाडा.
हो, बरोबर आहे.
पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावता आले झाडे. पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावता आले नाडे. मजबूत किल्ले नदी किनारी तटबंदी ही झाडे. मजबूत किल्ले नदी किनारी तटबंदी ही झाडे. आणि शेवटी इतिहासाच्या पानामध्ये, इतिहासाच्या पानामध्ये भेटतील तव हाडे. इतिहासाच्या पानामध्ये भेटतील तव हाडे. अन भूगोल सारा नष्ट होईल, भूगोल सारा नष्ट होईल तोडशील जर झाडे. भूगोल सारा नष्ट होईल तोडशील तर झाडे. झाडे वाचवा, झाडे वाचवा.
झाडे जगवा.